कधी काही मनात आणता कामा नाही आज कधी कधी काही राजकीय पक्षातल्या एखाद दुसरी व्यक्ती समाजाबद्दल एखाद्या घटकाबद्दल एखाद्या धर्माबद्दल एवढं वाईट बोलतात त्या गोष्टीशी आम्ही कुठे अजिबात सम सह म्हणजे आमचा त्या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे हे होता कामा नाही तुम्हाला विचारधारा मांडण्याचा अधिकार दिला तुम्ही मांडा ना मतमतांतर असू शकत विचारधारा वेगवेगळी असू वेग शकते पण तुम्ही कुठल्या तरी जातीला कुठल्या तरी पंथाला कुठल्या तरी धर्माला तुम्ही वेगळ्या पद्धतीनं बोलता आणि समाजामध्ये तेढ निर्माण करता समाजामध्ये दुही निर्माण करता हे कदापि महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कपून घेणार नाही आणि असल्या सर्व गोष्टींचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्त शब्दामध्ये विरोधच करत